छोट्या पक्षातले कार्य करते भाजपमध्ये गेले छोट्या पक्षासुद्धा ठीक आहे आता भाषण करताना बोलतात काय पण तसंही बोलू नये लोकशाही मध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष काढण्याची मुभा आहे आणि लंडनची आणि सुरुवातीला कधीकधी लहान असलेले पक्ष हे मोठे सुद्धा होतात आपल्यासमोर आप आप किती लहान पक्ष होता ना झाला मोठा तो ठीक आहे ते बोलल्या त्याच्याबद्दल काय बच्चुकडून देखील नाराज व्यक्त केली भाजप रायगड आत्माली एवढी नसली म्हणतात की त्या संभ्रमातही दुतारी किती वाजवेल काय निवडणुकीमध्ये याबद्दल काय काही सांगू शकत नाही परंतु एक आहे की आता या वयामध्ये आणि एवढ्या शारीरिक अडचणी असताना सुद्धा पवार साहेब रायगडावरती गेले हे कौतुकास्पद आहे असं मला वाटतं आणि ठीक आहे आता त्यांच्याबद्दल टीका करणं वगैरे ते मी त्याच्याबद्दल नाही काय बोलणार परंतु ज्या वेळेला एखादी नवीन अशा प्रकारचं चिन्ह वगैरे काही मिळतं त्यावेळेला एक असा समारंभ केला जातो जेणेकरून त्या चिन्हाचा प्रचार प्रसार हा मोठ्या प्रमाणात व्हावा आता तुम्हीच हो नाही का टी व्हीवर दाखवलं ते रायगडावर गेले तुतारी वगैरे त्यातून जो आहे त्या तुतारीचा त्यांनाचा प्रचार प्रसार जो आहे लोक झाला म्हणून ते गेलेले आहे बाकी आता त्यांच्या वय आणि अडचणी पाहतात ते गेलं हे खूप आहे बाकी काही ते कधी गेलेच नव्हते अशातला काय भाग नाही आता आयुष्यात गेलेच असतात कधीतरी दे काय दर पाच वर्षाने जे आहे असं आहे की ज्यांना आरोप करायचे ते काही करतात काय आता ताबडतोब जे अधिवेशन संपल्यानंतर दोन चार पाच दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल काय करणार बरं नेहमी जी पद्धत अशी आहे की केंद्राचं बजेट जे पूर्ण बजेट जे मांडलं जातं पूर्ण बजेट त्याच्यावर आधारित मग पण योजना ज्या आहेत आपण मांडत असतो आणि तयार करत असतो हे आता नेहमी जी पद्धत आहे म्हणजे ज्या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं राज्य होतं त्यावेळेस असंच करत होतो नवीन काय रायगडावरती लॉन्च आहे खरं म्हणजे बजेट अधिवेशन असत परंतु जर पाच वर्षांनी अशी परिस्थिती येते की निवडणुका असतात लोकसभेच्या वगैरे तर मग अशा वेळेला जे आहे जे मार्चचं अधिवेशन जे असतं त्यावेळेला आचारसंहिता लागू होणार म्हणून ते एक महिना आपण अगोदर घेतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण बजेट काही सादर होत नाही ऑन अकाउंट ज्याला म्हणतो आपण ते सादर होतं जेणेकरून राज्याचा खर्च वगैरे जो आहे तो सुरू राहतो आणि पूर्ण जे जे आहे ते पुढचं जे पावसाळी अधिवेशन ज्यावेळेस होईल त्या निवडणुकीनंतर लोकसभेच्या त्यावेळेला पुन्हा जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे बजेटची जी आहे मांडणी करण्यात येते आणि या अधिवेशन फक्त एक सहा दिवसाचं पाच दिवसाचं अधिवेशन आहे मला असं वाटतं

भ्रष्टाचारासंदर्भात दोघस्फोट जाऊ द्या ते जरांगी काय बोलतात आणि ते काय बोलतात आता ऐकत बसायचं सगळ्यांनी लोकांचं त्या लोकांच्या ज्ञानामध्ये भर पडेल धन्यवाद मात्र कालचं जसं आंदोलन पाहिजे होतं रस्त्या बंद करण्याचं किंवा तसं मिळत नाहीये तर काय वाटतं कुठेतरी मराठा समाज आता त्याचं कारण आहे ना वारंवार त्याच्या ज्या मागण्यांचं वाढणारं शेपूट त्याला न समजणारे विषय त्याला न समजणारा अध्यादेश आणि नोटिफिकेशनचा ड्राफ्ट यातला अर्थ आणि वेळोवेळी त्याने ते, ने ते, ने ते उधळलेला गुलाल आणि सगळं हे सगळं जे काही पाहता सुरुवातीला फक्त निजामशाहीमध्ये जे काही नोंदीत त्याचा विचार करा कुणबी म्हणून काय येतो नंतर मराठवाड्याचाच करा मराठवाड्या सगळ्यांना मराठ्यांना द्या कुणबी करा मग महाराष्ट्रातल्या द्या आणि मग ते वाढत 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 जे काही चाललं त्याच्यामुळे आता सुद्धा म्हणतात की ठीक आहे आता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे मग आता आमची परत आंदोलनाची गरज काय आहे रोज उठलं की आंदोलन कर आंदोलन शेवटी आंदोलन करणारे जे असतात त्यांना सुद्धा घरचं काम धंदा पोट पाणी असतं की नाही त्यामुळे कदाचित लोक कंटाळले असतील आणि मला नाही वाटत त्याच्यापुढे आणि आता त्याच्याच आजूबाजूला राहणारे जे काय कार्यकर्ते ते त्याच्या विरुद्ध जे आता आता काही गोष्टी बोलायला लागल्या मला असं वाटतं की लोकांच्या ते लक्षात आलेलं आहे या ग्रस्ताचा अभ्यास नाही आहे आणि उगीच आपलं तिथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेखाली बसून कोणाला शिव्या द्यायचं आहे संत तुकारामांच्या बाबतीमध्ये वाईट म्हणजे चुकीचं असं बोलणं किंवा मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांना शिव्या देणं अरे नाही सगळ्या गोष्टी आता लोकांच्या लक्षात येतात शेवटी हा महाराष्ट्र हा पहिल्यापासून सुसंस्कृत आहे त्यांना कळतं काही वेळा करता तुम्ही हे सगळं वादळ उठवू शकता परंतु त्याची सत्यता जेव्हा बाहेर पडते मग मात्र ते वादळ तेवढ्याच वेगाने ते संपत सुद्धा माहिती ना का बच्चूंना विचारलं पाहिजे त्यांनी त्यांना कसं वापरलं कसं फेकवलं ते त्यांनी जरा डिटेल मध्ये सांगितलं ता तर मग अभ्यास होईल लोकांचा मराठा समाजाला उदारी दिली निवडणूक आयोगाने त्यामुळे तुतारी वाजव आणि गदरांना बोलले त्यांच्याबद्दल काय बोलायचं आज पुढची ठरणार आहे ते बोलणार आंदोलनाच्या रास्तारोप आंदोलन काय आंदोलन आता पुढची दिशा काय आज ठरणार आहे तर रास्थ आंदोलन अरे बाबा ज्याच्या पहिल्यापासून जो दिशाहीन आहे तो दिशा काय ठरवणार आहे पुढची त्याला दिशा कळली तर पाहिजे योग्य दिशा गोष्टच दिशाहीन न दिशा। साहेब ठीक आहे नागपूरमध्ये भाजपचे